तर आज आपण आलोय बहिर्जी नायकांच्या समाधीपाशी. तर स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी कशा पद्धतीने बलिदान दिले हे आपण पाहिले. त्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे बहिर्जी नायकांच्या समाधीच्या मागच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. तर काय झालं, जेव्हा अफजल खान महाराजांच्या भेटीसाठी प्रतापगडावरती चालला होता आणि गावं सगळी उद्ध्वस्त करत चालला होता, सगळी मंदिरं तोडफोड करत चालला होता, त्याचवेळी अफजल खान ह्या मार्गानेही गेला होता. त्यावेळी त्यांच्या सैनिकांनी ही पिंड आतमध्ये जाऊन मंदिरात तोडली. आणि या ठिकाणातनं बघा आत्ता सध्यालाच नाही म्हटलं तर एक 10 गावं तर इथनं दिसतात. आणि लॉकडाऊनमध्ये जर म्हटलं तर इथली लोकं म्हणतात लॉकडाऊनमध्ये ना इथनं पंढरपूरचं मंदिर दिसत होतं. किल्ल्याच्या टोकावरून आपण 1 किलोमीटर गावाकडे आलो आणि गावातून थोडं साईडला इथं जर बघाल तुम्ही तर इथंच चोरवाट आहे, त्याच्या अजून अवशेष बऱ्यापैकी सगळे दिसतात तिथं. नमस्कार महाराष्ट्र, मी संभाजी पाटील आपल्या एकापेक्षा एक या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर महाराष्ट्राला मला हे सांगायचं आहे, मी आज आलो आहे बाणूरगडला. तर बाणूरगडवरती नेमकं काय आहे तर बहिर्जी नायकांची समाधी आहे. आत्ता भारतभरात जो छावा पिक्चर गाजत आहे आणि तुम्ही आम्ही सर्वांनी हा पिक्चर पाहिला, तर स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी कशा पद्धतीने बलिदान दिले हे आपण पाहिले. असेच बलिदान आणखीन खूप मावळ्यांनी स्वराज्यासाठी दिले होते. त्यातीलच एक मावळे म्हणजे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक हे गुप्तहेर संघटनेचे प्रमुख होते. तर ते काय करायचे, आपल्या जीवावरती खेळून दुश्मनाच्या एरियात घुसून तिथली माहिती काढून छत्रपती शिवाजी महाराजांना सांगायचे. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनाही अशा बऱ्याच ते माहिती द्यायचे. बाणूरगडावरती बहिर्जी नायकांची समाधी काय, तर याचं कारण असं आहे की बाणूरगडावरून विजापूरपर्यंत कुठंच मध्ये आधी डोंगर नाही, इथनं विजापूरपर्यंत लक्ष ठेवायचं काम बहिर्जी नाईक करत असत. तर आज आपण आलोय बहिर्जी नायकांच्या समाधीपाशी, दर्शन घेऊया, आणखीन बोलूया आपण. समाधीचे दर्शन आत्ता आपण घेतलेच. अखंड महाराष्ट्राला एकच गोष्ट सांगायची आहे, बहिर्जी नायकांचा स्वराज्यामध्ये खूप मोठा वाटा होता. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, हा व्हिडिओ अखंड महाराष्ट्रात पसरला पाहिजे, प्रत्येकाला शेअर करा तुम्ही. आणि बहिर्जी नायकांच्या समाधीची म्हणजे जो बाणूरगड आहे हो बहुतेक महाराष्ट्रात 99% लोकांना माहीत नाही. त्यामुळं या गडाला सर्वांनी भेट द्यावी, महाराष्ट्राला कळावं की बहिर्जी नायकांची समाधी बाणूरगडावरती आहे, ते ह्या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन जाऊ शकतात. तर सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, ही कळकळीची विनंती आहे. त्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे बहिर्जी नायकांच्या समाधीच्या मागच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. ह्या ठिकाणी घडलंय काय, इथं करगणीपाशी जेव्हा दुश्मनांनी बहिर्जी नायकांवर हल्ला केला तेव्हा त्यावेळी ते खूप जखमी झाले होते. इथल्या गावच्या लोकांच्याकडून असं ऐकायला मिळते, जखमी अवस्थेत बहिर्जी नायकांनी त्यांच्याकडे एकच मागणी केली, मला इथं मारू नका म्हणून, मला बाणूरगडावरती महादेवाच्या मंदिराच्या चरणी मला मृत्यू पत्करायचा आहे. त्या पद्धतीनेच इथं बहिर्जी नायकांचा मृत्यू झाला आणि या ठिकाणी त्यावेळेचे जे गडकरी होते त्यांनी अंत्यसंस्कार बाणूरगडावरती बहिर्जी नायकांचा केला आणि याच ठिकाणी त्यांची समाधीही बांधली. तर आपण महादेवाच्या मंदिराचे दर्शन घेऊया, चला. आत्ता जे आपण महादेवाच्या पिंडीचं, महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं, हे मंदिर शिवकालीन आहे, म्हणजेच प्राचीन आहे. तर या मंदिराचं वैशिष्ट्य असं सांगायचं म्हणजे की इथं तुम्ही बघू शकताय, या बाजूला उजव्या बाजूला जे पूर्ण काम झाले आणि डाव्या बाजूला इथं अपूर्ण काम दिसतंय. तर हे त्यावेळीपासूनच असं अपूर्ण काम आहे. याचं कारण असं आहे की हा किल्ला कधी एक हाती म्हणजे एक सत्ता या किल्ल्यावर कोणाची नव्हती, सारखं आक्रमण व्हायचं आणि त्यामुळं हे किल्ला अपुरा ते अपुराच राहिला. आणि या ठिकाणी एक पिंड आहे, या पिंडीचा पिंड दाखवा इथं. ही जी पिंड आपण पाहतोय ही खरं तर आतली मंदिरामधली पिंड आहे, म्हणजे पहिल्यांदा ही पिंड आत होती. पर काय झालं, जेव्हा अफजल खान महाराजांच्या भेटीसाठी प्रतापगडावरती चालला होता आणि गावं सगळी उद्ध्वस्त करत चालला होता, सगळी मंदिरं तोडफोड करत चालला होता, त्याचवेळी अफजल खान ह्या मार्गानेही गेला होता. त्यावेळी त्यांच्या सैनिकांनी ही पिंड आतमध्ये जाऊन मंदिरात तोडली होती. मग आता पुढं भविष्यात काय झालं की पिंड तुटलेली फुटलेली पिंड आतमध्ये कशी ठेवायची म्हणून ही पिंड बाहेर ठेवली, जेणेकरून हा इतिहास लोकांना कळावा म्हणून बाहेर ठेवली आणि आतमध्ये नवीन पिंड स्थापन केली. मागच्या वेळी मी जेव्हा या गडाला भेट दिली होती त्यावेळी ही तटबंदी म्हणजे नवीन आत्ता जी बांधली ही नव्हती. ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या फंडातून ही मंजूर झाली आणि इथं आता काम चालू आहे. बघा सगळ्या चारी बाजूने आता भिंतीचं काम चालू आहे.
गावकऱ्यांच्याकडून ऐकायला असं भेटले की या किल्ल्यावरती 12 बुरुज होते व 4 चोरवाटा होत्या. त्यातले काही बुरुज आत्ता आपल्याला 1-2 बुरुज बहुतेक बघायला भेटतील, आपण ते बघूया. तर आत्ता आपण आलो आहे किल्ल्याच्या पूर्व दिशेला, म्हणजे महादेवाचं जे मंदिर आहे, समाधी जी आहे बहिर्जी नायकांची, त्यांच्याबरोबर समोरची बाजू आहे. इथून जर आपण बघितलं, इथं आम्हाला थोडकी माहिती मिळाल्या. इथं समोर एक झेंडा लावला आहे बघा, त्या ठिकाणी चिलखती बुरुज आहे आणि अशाच पद्धतीने अजून एक बुरुज आहे, त्याचं काही नाव नाही पर. आणि समोर एक चोरवाटा आहे, तिकडे काय आपल्याला जाता येणार नाही. जर फोटो मला मिळाले कुणाकडून तर ते मी फोटो दाखवीन तुम्हाला. आणि या ठिकाणून तुम्हाला एक गोष्ट गमतीची सांगायची म्हणजे लॉकडाऊनमध्ये प्रदूषण एकदम गायब झालं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर इथनं पंढरपूरचं मंदिर या ठिकाणावरून दिसत होतं लॉकडाऊनमध्ये, असं लोक गावातले म्हणतात. आणि इथून विजापूरपर्यंत एकही डोंगर नाही, त्यामुळे ह्या किल्ल्यावर बहिर्जी नाईक असायचे. आणि अजून एक गोष्ट अशी की इथून विजापूरपर्यंत लक्ष ठेवण्याचं काम या किल्ल्यावरनं व्हायचं. तर आपण बघा कॅमेऱ्यात दिसतंय का बघा, इकडे झेंडा लावलेला दिसतोय, इथं चिलखती बुरुज आहे आणि त्या तिकडं चोर वाटा आहे एक, ती आपण तुम्हाला फोटोच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आत्ता आपण आलो आहे किल्ल्याच्या उत्तरेला. उत्तरेला जर बघितलं त्या ठिकाणी खाली चालत जायला लागतंय. तिथं घोड्यांना पाणी पाजण्यासाठी कुंड आहे, कुंड होता म्हणजे हाय असतं तिथं बघायला भेटते आपल्याला, फोटो मार्फत मिळणार आहे ते दाखवतो तुम्हाला. आणि त्या तिकडं अजून म्हणजे इथं राहत होते हे असं अवशेष म्हणजे छावणीचे अवशेष तिथं थोडेफार दिसतात, त्याचाही फोटो स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो बघा इकडं. आणि या ठिकाणातनं बघा आत्ता सध्यालाच नाही म्हटलं तर एक 10 गावं तर इथनं दिसतात. आणि पुढं बुद्याळचं तलाव पण दिसतंय आणि इथं शेटफळचं पण तलाव दिसतंय, रेबाईचं तलाव शेटफळे. आणि इथनं बघा आत्ताच एक किमान इथनं 10-12 गावं तर इथनं दिसतात. आणि लॉकडाऊनमध्ये जर म्हटलं तर इथली लोकं म्हणतात लॉकडाऊनमध्ये ना इथनं पंढरपूरचं मंदिर दिसत होतं. यानंतर आपण आता हे बघायचं आहे, चोरवाटा बघायला जाणार आहे. तर आपण भानुरगड बऱ्यापैकी पाहिला आहे. या ठिकाणी कुंड पाहिला घोड्यांना पाणी पाजण्यासाठी जे होता, परत इकडं विजापूरपर्यंत जे दिसतंय आणि काही 1-2 बुरुजं पाहिली. यानंतर आता गावामध्ये आत्ता एक आपल्याला चोर दरवाजा बघायला मिळणार आहे, आपण गावामध्ये जाऊया.
तर किल्ल्याच्या टोकावरून आपण 1 किलोमीटर गावाकडे आलो आहे आणि गावातून थोडं साईडला इथं जर बघाल तुम्ही तर इथंच चोरवाट आहे, त्याच्या अजून अवशेष बऱ्यापैकी सगळे दिसतात तिथं. पण तर किल्ल्यावरती काहीच नाही म्हणता म्हणता आपल्याला बरंच काही पाहायला मिळालं. फक्त कसं आहे, अपुऱ्या माहितीमुळं आपल्याला काही समजत नसतंय की काय काय नेमकं बघण्याचं. तर गावकऱ्यांनी चांगलं माहिती दिली आम्हाला, कुठं काय कुठं काय सांगितलं. मागच्या वेळी जेव्हा आलो होतो तेव्हा काहीच बघायला मिळालं नव्हतं. तर या ठिकाणी खूप बघण्यासारखं असं आहे. आणि आपण कसं आहे, इथं आहे म्हणजे फिरायला वगैरे आलेलो नाही किंवा पर्यटन स्थळाला आलेलो नाही किंवा मौज मस्ती करण्यासाठी आलेलो नाही, तर आपण इतिहास बघायला येतोय. त्यामुळे या ठिकाणी काहीच नाही असं म्हणण्याचं काम म्हणजे एकदमच चुकीचं आहे. इतिहासात काय घडले आणि इतिहासातले अवशेष बघण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीला समजण्यासाठी आपण हे दाखवलं पाहिजे. तर भानुरगड हा किल्ला बघण्यासारखा आहे. तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी एकदा नक्की भेट द्यावी. आणि या ठिकाणी बहुतेक गावात गाईड करणारेही काही मुलं आहेत, तुम्ही जर शोधलं तर तुम्हाला ते भेटतील आणि तुम्हाला या किल्ल्याची चांगली माहिती देतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल असं मला वाटतंय. तर आवडला असेल तर अखंड महाराष्ट्रभर हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकांना शेअर करा आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर इथंच थांबतो. धन्यवाद.